हा केक तुम्ही बघू शकताय किती सॉफ्ट असा जाळीदार असा बनवून तयार झालेला आहे. अगदी स्पॉन्जी झाला आहे, तुम्ही बघू शकताय. याला मी असं दाबते तरी पण आहे त्या ठिकाणी परत येतोय. यावरूनच तुम्हाला समजत असेल की किती छान असा सॉफ्ट झाला आहे हा केक. आणि तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने नक्की करून बघा आणि कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही आजची रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी नेहमीप्रमाणे खूपच साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला बनवूयात आंब्याचा केक. नमस्कार मंडळी, Shilpa Kitchen Marathi तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आंब्याचा केक बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हा मी तर मेजरिंग कपने 1 कप भरून जो आपण उपम्यासाठी रवा वापरतो तोच इथं घेतला आहे. तर हा रवा आपण मिक्सरला छान असा फिरवून घेऊया, थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं आपण मिक्सरला आता छान इथं मी रवा बारीक करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान असा बारीक करून घ्यायचा. आता एका बाउलमध्ये आपण हा काढून घेऊयात. असा रवा थोडासा आपण मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे केक आपला छान होतो, घशाला असा दाटल्यासारखा होत नाही. आता इथं त्याच मिक्सरच्या भांड्यात मी 1 कप भरून आंब्याचा गर घेतला आहे. आंब्याच्या साली काढून आंब्याच्या फोडी इथं करून घेतल्यात, त्या पण आपण आता मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर यातच आता आपण अर्धा कप भरून एवढी मी साखर घेतली आहे आणि 4 ते 5 इथं वेलची घेतली आहेत, त्यासुद्धा आपण यातच घालूया. आणि हे पण आपण छान आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय इथं मी हे छान असं मिक्सरला बारीक करून घेतलंय. तर तुम्ही बघू शकताय या पद्धतीने चमच्याने तुम्हाला दाखवते बघा, असं एकदम बारीक करून घ्यायचं. तर जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण इथं घेऊ शकता. आणि आता आपण हा मिक्सरला फिरवून घेतलेला आंब्याचा रस यात घालून घेऊया. तर सगळा रस आपण इथं घालून घेतलाय. आता इथं मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतले, जे आपण रोजच्या वापरात चपातीसाठी वापरतो तेच इथं घेतले. जास्त पण असं दाबून भरायचं नाही. आणि पाव कप एवढं तेल घेतले. तुम्ही इथं कोणतंही तेल वापरू शकता, पण ज्याचा उग्रवास येतो असं तेल इथं अजिबात आपण वापरायचं नाही. तर तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता, पण तूप घेताना फक्त तूप वितळून घ्यायचं आणि मग ते मोजून घ्यायचं. आता हे सगळं आपण छान आता मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने सगळं एकजीव झालं पाहिजे. तर इथं तुम्ही बघू शकताय मी इथं सगळं एकजीव करून घेतलं. आता इथं मी 1 कप भरून दूध घेतले. हे दूध मी रूम टेम्परेचरचं घेतले. आपण इथं फ्रीजमधलं दूध अजिबात वापरायचं नाही आणि जास्त गरम पण आपण इथं दूध वापरायचं नाही. असं रूम टेम्परेचरवरचंच दूध घ्यायचं आहे. आता इथं थोडं थोडं करत दूध आपण यात घालून छान आता हे मिक्स करून घेऊया. दूध आपण एकदमसुद्धा ओतायचं नाही, लागेल तसंच असं आपण थोडं थोडं यात घालायचं आणि छान मिक्स करून घेऊया. तर आता इथं तुम्ही बघू शकताय या पद्धतीचं इथं बॅटर तयार झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं दूध घालून मी हे भांडंसुद्धा धुवून यात घातलं. आता परत सगळं छान असं मिक्स करून घेऊया. असं चमच्याने किंवा तुम्ही विस्करने सुद्धा हे छान असं फेटून घेऊ शकता. तर बघू शकताय अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे. आता इथं मी 1 कप भरून दूध सगळं आपल्याला लागलंय, थोडंसं शिल्लक राहिले. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. आता इथं मी एक भांडं प्रीहीट करायला ठेवले, तुम्ही बघू शकता. आता यात आपण अशी एखादी जाळी किंवा तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर तुम्ही एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता. आता आपल्याला हे भांडं 10 ते 15 मिनिट छान असं प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकताय जवळपास इथं 10 मिनिटं होऊन गेलेत आणि हे बॅटर बघा अजून थोडंसं घट्ट झाल्यासारखं दिसतंय आपल्याला, म्हणजे छान आपला इथं रवा फुललेला आहे. मगाशी आपल्याला थोडंसं पातळ दिसत होतं, आता इथं छान रवा भिजल्यामुळे छान इथं आपलं बॅटर घट्टसर असं झालंय. आता यात घालूया 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून आपल्याला इथं बेकिंग सोडा घालायचा आहे, जो आपण भज्यांसाठी वापरतो तोच इथं सोडा घेतला आहे. आणि यावरती आता हे शिल्लक राहिलेलं थोडंसं दूध घालूया आणि छान इथं आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपण एकाच साईडने हे छान असं फेटून घ्यायचं आणि शिल्लक राहिलेलं सुद्धा दूध मी यात घालून घेते. म्हणजे आपल्याला बरोबर इथं 1 कप भरून एवढं दूध लागले. तुम्हाला यापेक्षा थोडं कमीसुद्धा लागू शकतं किंवा थोडंसं जास्त पण लागू शकतं, जसा तुमचा रवा असेल त्यावरती हे अवलंबून असतं.
इथं मी आधीच ह्या कुकरच्या डब्याला थोडंसं तेल लावून यामध्ये गव्हाचं पीठ घालून छान असं पीठ सगळीकडे लावून घेतलं आहे. आता हे बॅटर आता आपण या डब्यामध्ये ओतून घेऊया. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बटर पेपर घालून बनवू शकता. आता इथं सगळं बॅटर आपण यात ओतून घेतले. आता हा डबा थोडासा आपण टॅप करून घेऊया, असं थोडासा आपटून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आता इथं आपलं भांडंसुद्धा छान प्रीहीट झालं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हा डबा आपण यात ठेवून देऊया आणि झाकण लावून आपण हे एक 35 ते 40 मिनिट एकदम बारीक गॅसवरती हा केक आपण बेक करून घ्यायचा आहे. तर आता इथं तुम्ही बघू शकताय, इथं मला केक बेक करायला बरोबर 40 मिनिटं लागलेत. मगाशी एकदा मी हा केक चेक करून बघितला होता. तर आता तुम्ही बघू शकताय सुरी एकदम क्लीन येते, म्हणजे आपला केक इथं अगदी परफेक्ट तयार झालाय, छान असा बेक झालाय. तुम्ही बघू शकता अजिबात सुरीला चिकटत नाही. आता हा केक आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता इथं मी हा केक पूर्णपणे थंड करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्या आपण पहिल्यांदा कडा सोडून घेऊया अशा सुरीने. आपण इथं केक पूर्णपणे थंड झाल्याशिवाय असा काढायला आपण गडबड करायची नाही. आता इथं मी सुरीने पूर्णपणे इथं कडा सैल करून घेतल्यात, तुम्ही बघू शकता. आणि अशी एखादी प्लेट घ्यायची आणि आता आपण हा केक काढून घेऊया. असं थोडंसं डब्यावरती तुम्ही टॅप केलं की केक छान निघतो. हे बघा किती छान आपला इथं केक बनवून तयार झाला आहे. जाळी बघू शकताय तुम्ही याला किती सुंदर आलेली आहे, किती छान असा सॉफ्ट केक आपला तयार झाला आहे. तर बघू शकताय अगदी मऊसूत जिभेवर विरघळेल एवढा भारी हा केक बनवून तयार होतो. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.